Good morning, everyone. Praise the Lord.
शुभ सकाळ सर्वांना आणि प्रभूची स्तुती असो.
Let's start our short daily devotion.
चला आपण आपल्या दैनंदिन मनन सुरू करूया.
Today we are going to meditate on Galatians chapter four, verse four.
आज आपण गलतीकरास पत्र याचा अध्याय चार आणि वचन चार यावर मनन करणार आहोत.
But when the time had fully come, God sent his Son, born of a woman, born under law.
परंतु काळाची पूर्णता झाली तेव्हा देवाने आपल्या पुत्राला पाठवले. तो स्त्रीपासून जन्मलेला, नियमशास्त्राधीन जन्मलेला असा होता.
Here we can see that origin of mission.
या ठिकाणी आपण पाहतो की मिशन कार्याचा उगम यामध्ये झाला.
God sent his Son.
देवाने त्याच्या पुत्राला पाठवलं आणि त्याचं नाव येशू ख्रिस्त आहे.
His name is Jesus. Through Jesus, God wanted to fulfill his mission.
आणि येशू ख्रिस्ताद्वारे देवाने त्याचं योजना पूर्ण करावी अशी इच्छा होती.
Mission was everyone to be saved.
आणि मिशन हे होतं की संपूर्ण मानवजातीला देवाने तारण द्यावं आणि या पापातून सोडवावं.
That's why he sent his Son.
म्हणून त्याने त्याच्या एकुलता एक पुत्र येशू ख्रिस्ताला पाठवलं.
When Jesus came,
आणि ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी आला,
he preached about kingdom of God.
त्याने देवाच्या राज्याविषयी लोकांना सांगितलं.
He chose twelve disciples
त्याने बारा शिष्यांची निवड केली देवाच्या राज्यासाठी आणि त्याची योजना पूर्ण करण्यासाठी.
for God's mission. Jesus sent them
येशू ख्रिस्ताने त्यांना पाठवलं कामगिरीसाठी.
for mission. After that, we can see that so many churches established through their ministry
आणि आपण त्यानंतर पाहतो की अनेक मंडळ्या त्या शिष्यांच्या द्वारे स्थापन झाल्या,
because they were working for the mission.
कारण ते मिशन कार्यामध्ये काम करत होते.
When Jesus gave them Great Commission,
ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना एक महान आज्ञा दिली,
Matthew twenty-eight verse eighteen to twenty,
मत्तय अठ्ठावीस अठरा ते वीस मध्ये ते वचन सांगितलेलं आहे,
go into the world and share the good news.
संपूर्ण सृष्टीला जाऊन सुवार्तेची घोषणा करा.
Amen.
Amen.
The same Great Commission God has given you and me.
आणि तीच महान आज्ञा देवाने तुम्हाला आणि मला दिलेली आहे.
Disciples were chosen into their generation.
शिष्य हे त्यांच्या पिढीमध्ये निवडलेले होते
Today God has chosen you and me for this generation.
आणि आज देवाने या पिढीसाठी तुम्हाला आणि मला निवडलेलं आहे.
God is same God,
तो देव एकच देव आहे, mission कार्य देखील एकच आहे
mission is same, and mission field is the same.
आणि मिशन कार्याचं क्षेत्र देखील एकच आहे.
People of God, today I want to encourage you,
म्हणून देवाच्या लोकांना मी तुम्हाला उत्तेजन देऊ इच्छितो
fulfill the God's vision
की देवाची जी योजना आहे ती पूर्ण करा.
through your life,
तुमच्या जीवनाद्वारे, तुमच्या कुटुंबाद्वारे, तुमच्या मंडळीद्वारे
through your family, through your church. God has sent you in this world
देवाने तुम्हाला या जगामध्ये पाठवलेलं आहे देवाच्या राज्याची सुवार्ता सांगण्यासाठी, लोकांना आरोग्य देण्यासाठी, लोकांना मदत करण्यासाठी,
to share good news, to heal, to help, to deliver people from the bondages.
दे-, त्यांच्या बंधनातून लोकांना सोडवावं म्हणून तुम्हाला पाठवलेलं आहे.
Jesus said, Surely I am with you always to the very end of this age.
येशू ख्रिस्त म्हणाला, या पृथ्वीच्या शेवटापर्यंत मी तुमच्या सोबत सदैव आहे.
Today Jesus is with you and me.
आज येशू ख्रिस्त तुमच्या सोबत आणि माझ्यासोबत आहे.
So fulfill his vision and mission.
म्हणून त्याचं मिशन कार्य आणि त्याची जी योजना आहे ती एक तुम्ही सिद्धीस न्या.
Surely he will reward you.
खात्रीने तो तुम्हाला प्रतिफळ देईल, तो तुम्हाला आशीर्वादित करेल, तो तुम्हाला अद्भुत रीतीने उपयोगात आणेल.
He will bless you. He will use you mightily. So, so today take God's vision and mission in your heart.
म्हणून आज तुम्ही त्याचं दृष्टांत तुमच्या अंतःकरणामध्ये घ्या.
Surely God will bless you.
खात्रीने देवबाप तुम्हाला आशीर्वादित करेल ज्यावेळेस तो दृष्टांत तुम्ही पूर्ण कराल.
Amen.
Amen.
Let's pray.
प्रार्थना करू.
Heavenly Father, we want to thank you for your mission.
स्वर्गातील पित्या, परमेश्वर पित्या, तुझ्या मिशन कार्यासाठी आम्ही तुझे आभार मानतो.
Today, Lord, we are saved by your Son.
परमेश्वर पित्या, आज आम्ही तुझ्या पुत्राद्वारे तारले गेलेलो आहोत
Help us to complete your mission.
आणि आता आम्हाला तुझं मिशन कार्य पूर्ण करण्यासाठी आणि लोकांना तारण्यासाठी मदत कर.
Help us to share good news.
आम्हाला लोकांना सुवार्ता सांगण्यासाठी मदत कर.
Help us to do your work.
तुझं कार्य सिद्धीस नेण्यासाठी तू आम्हाला मदत कर.
Bless those who are watching and listening this prayer.
देवबापा, जे कोणी हे वचन प्रार्थना ऐकत आहे त्या प्रत्येकाला आशीर्वादित कर
Fulfill your mission into their life.
आणि त्यांच्या जीवनामध्ये तुझं मिशन कार्य तू सिद्धीस ने.
We ask this prayer in Jesus' name.
ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो.
Amen.
Amen.
Thank you. God bless you.
धन्यवाद आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.